सुंबरान मांडले, सुंबरान मांडले, सुंबरान मांडले, सुंबरान मांडले. सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला. पार्वतीच्या बाळाला व साऱ्या विघ्न काळाला, अग्नीच्या लोळाला व तांब्या जाळ्या या देवाला. हरिहर या बघा जोड्याला व विठू बिरू या बघा दोघाला व कैलासाच्या या जोडीला, कैलासाच्या जोडीला व शिव पार्वतीला. कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, जब कोई बाहर रहता है, हर किसी को ये दिल में एक लड़की का ख्याल आता है. जातो.
माझ्या मार्गाला आम्ही सुटल्या जाग्याला. सांगली या जिल्ह्याला जत हाई तालुका, त्या तालुक्याच्या बाजूला साहेबाची वाडी गावाला. जानकराच्या या बघा कुळीला गोरख या नावाला भक्त माझ्या देवाचा. माझ्या देवायाच्या वावीला 101 रुपये लावल्या दुसऱ्या शाहीरला. नाव घ्यायची पाळी आम्हाला, न जातो माझ्या मार्गाला. कोरा कागद काळी शाई ही कुठवर लेखणी धरू, विठ्ठला कसा तुला विसरू. रामा, असणाऱ्या नामदेवाचा देवानं नैवेद्य खाला त्यावेळेला.
तर देवा भेटला निवद बाबा रे आता खायला. नामदेवानं बाबा रे विचार मनाचा केला ब्रेका असायला.
निघून गेला रिकाम ताट घेऊन घर वाड्याला. एवढ्या दामाजी पंत त्यावेळेला.
तर बाबा रे लाकडे विकून निघून आला होता घरी बाबा रे स्वतः ब्रेका आपल्या आता वाड्याला.
आणि एवढ्यात दामाजीनं नामदेवाच्या हातात रिकाम पात्र पाहिलं, बोलवून घेतला. बाबा रे, निघून गेला होतास देवाच्या सेवेला.
तर या पात्रातला नैवेद्य काय झाला सांग लवकर मला म्हणाला होता दामाजी पण त्या नामदेवाला ब्रेका आता बोलायला.
ताटातला नैवेद्य काय झाला? नामदेवाला कोड पडलं जीवाला. देवानं काय सांगितलंय आपल्याला? निवद खाला ही बातमी द्यायची नाही कोणाला.
तर म्हणून नामदेव चितगत झाला बाबा रे आता असायला, पण बापासारखा बाप लाड आपल्याला ब्रेका आता विचारायला.
खोटं कसं बोलावं? खरी खुरी बातमी सांगितली पाहिजे त्यावेळेला.
तर बापा दौलता पित्या समरता बाबा रे मी देवाच्या पुढ्यामध्ये निवदाचं ताट मी ब्रेका आता ठेवायला.
आणि देवा विठ्ठलानं माझ्या पात्रातला नैवेद्य खाला.
दामाजी पंताची तळ पायाची आग गेली मस्तकाला.
अरे अरे बाबा रे, भर 12 वर्ष लागले मी देवा विठ्ठलाची सेवा बाबा रे आता करायला आणि एक दिवस माझ्या पात्रातला नैवेद्य नाही देवाना ब्रेका आता खायला.
आज पहिल्याच दिवसाला आणि तुझ्या ताटातला निवद खाला, माझ्या देवावरती खोटाळ लागला सगळ्याला.
म्हणून आला होता बाबा रे दामाजी पण त्या लहान तान्या नामदेवाला बाबा रे आता बोलायला.
चल जाऊ देवाच्या देवळाला, देव कसा जेवतो हे दाखव मला त्यावेळेला.
तर पुन्हा बाबा रे पाण्याचा घडा निवदाल पात्र हातामध्ये बाबा रे आता घ्यायला रे बापल्याक लागलो होतं वरच्याला ब्रेका आता करायला.
न बापल्याक मिळून गा, बापल्याक मिळून चाललं बघा निगुण गा, चाललं बघा निगुण विठ्ठलाच्या बघा आता रावळाला गा, विठ्ठलाच्या या रावळाला. ए सांगलिया जिल्ह्याला गा, सांगलिया जिल्ह्याला जत हाई तालुका गा, जत हाई तालुका, तालुक्याच्या बघा आता बाजूला गा साहेबाची वाडी या गावाला. ए जानकर या कुळीला गा, जानकर या कुळीला विठ्ठल या नावचा गा, विठ्ठल या नावचा भगत देवाचा गा, देवायाच्या बघा देवायाच्या या ववीला. ए 101 रुपया गा लावला माझ्या ढोलाला, माझ्या मंडळाच्या वतीनं गा आभार मी मानला. भल्या डिंबाड्या गा थाप मारे तू गा, थाप मारी या ढोलाला. ए सांगू की.
तिने बोलू किती माझ्या बिरू देवाला, मी सांगू किती बोलू किती भोजलिंग देवाला. ढोलकै ताळव आणि घुमक बीव दिलय मला हे खेळायला. बाप लेक दोघं मिळून त्यावेळेला
तर वाटाले होतं बाबा रे आता चालायला निघून आलं त्या गावा पंढर बाबा रे आता पुराला.
येऊन विठ्ठलाच्या रावळाला नामदेवानं दोन्ही हात जोडले देवाला, देवा येऊन तुझी सेवा करून गेलो घरवाड्याला.
आणि मगाची बाबा रे माझ्या पात्राचा तुम्ही नैवेद्य खाला, ही गोष्ट पटना झाली माझ्या ब्रेका आता बापाला.
म्हणून माझी परीक्षा पाहण्यासाठी माझं बाप आल्यात आपल्या रावळाला.
तर माझ्या बापाचा मोर देवा तेवढा नैवेद्य पाहिजे तुम्ही ब्रेका आता खायला.
नामदेव हात जोडून उभा राहिला, देवासारख्या देवाला कोडं पडलं जीवाला.
तर ते विठ्ठला लावता विचार मनाचा बाबा रे आता करायला, मगाशी आपण नैवेद्य खाला, आता नाही नैवेद्य खावं तर डाग लागल माझ्या ब्रेका आता भक्ताला.
विठ्ठल या देवान बिव देवान नवल्या माझ्या बघारीन दगडी माव दिली सोडून, त्या सोडून रूप केलं बघा धारण. सांगली या जिल्ह्याला विमान जिल्ह्याला जत हाई बघाव तालुका, त्या तालुक्याच्या बाजूला बिव या बाजूला साहेबाची वाडी बघा या गावाला. तिथं कोण हाई बघाव रायाला, न जानकराच्या बघा या कुळीला, न रमेश या नावचा बिगा या नावचा, रमेश या नावचा बिगा. माझ्या देवाचा बिवानी देवाचा देवाया जवळीला बिव 201 रुपया बिव रुपया लावला माझ्या ढोलाला बिव. माझ्या मंडळाच्या वतीनं बिव आभार मी बघाया मानला. न भल्या माझ्या डिंबाऱ्या बिव डिंबाऱ्या बाप मारी बघाया ढोलाला. आ कुंकू जोडव काळ मणी मायाळू ग माझा धनी, तोच आधार आहे ग जीवाला या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. ए सांग ना देवा माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवा माझ्या भावाला, तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. नामदेव हात जोडून उभा राहिला, कोड पडलं देवाला, जर आता निवड नाही खावा त्यावेळेला
तर डाग लागेल बाबा रे आता आपल्याला, डाग लागेल आपल्या त्या भोळ्या बाबा रे आता भक्तीला.
म्हणून देवानं दगडी माव सोडली, पाषाणातनं रूप धारण केलं.
आणि बाबा रे मूर्ती प्रकट बाबा रे आता करायला आणि जीवला लावता मोठ्या आवडीनं नामदेवाचा नैवेद्य बाबा रे आता खायला.
देव लागला जेवायला आणि या जेवत्याल्या देवाला.
दामाजी पंता नेत्रानं बाबा रे आता बघायला आणि या दामाजी पंताला फार झालं होतं वाईट आता वाटायला.
जेवत्याला देवाला पाहिलं, दामाजीला वाईट लागलं वाटायला, घरघरा लागला होता रडायला.
आणि अरे त्याला दामाजीला देवा भेटला ना ब्रेका आता बघायला.
2-12 वर्षे देवाची सेवा केली, पण आतापर्यंत देवा विठ्ठलाला
तर मी उपाशी ठेवला म्हणून आलो त्या दामाजी पंताच्या जीवाला वाईट बाबा रे आता वाटायला.
एवढ्याच अवधीला निरडत्या दामाजीला देवा विठ्ठलाने नेत्रानं पाहिलं त्या टायमाला.
आणि ते विठ्ठल आला होता भोळ्या भक्ताला बाबा रे आता बोलायला, अरे भोळ्या भक्ता रडू नको तू माझ्या बाबा रे आता रवळाला.
बोलायाला या बघा लागला, सांगायाला या बघा लागला, बोलायाला या बघा लागला, सांगायाला या बघा लागला. सांगलीच्या या बघा जिल्ह्याला जत हाई व बघा तालुका, तालुक्याच्या या बघा बाजूला साहेबाची वाडी या बघा गावाला. जानकराच्या कुळीला, जानकराच्या कुळीला, हाके बघा कुळीला आणि युवराज या नावाला. दुकानदार या बघा ना त्यान, दुकानदार या बघा ना त्यान, देवायाच्या या बघा ववीला 101 व बघा रुपया. लावला माझ्या ढोलाला आणि मंडळाच्या वतीनं आभार त्या मी बघा मानला, थाप मारव बघा ढोलाला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. या असणाऱ्या देवानं दामाजीला पाहिले ना लागला बोलायला.
तर देव विठ्ठल आला होता बाबा रे दामाजी पंताला ब्रेका आता बोलायला.
मी प्रसन्न झालोय तुला, रडू नको माझ्या रावळाला.
काय मागायचं ते माग त्या वेळेला.
म्हणून आला होता देव बाबा रे आता बोलायला, पण दामाजी पंताला काही सूचना झालं ब्रेकात असायला.
देवासारखा देव प्रसन्न झाला. काय मागणं मागावं त्या वेळेला.
धनुर्ग पाहू बाबा बरे आता राहिला सर शेवटाच्या ब्रेकात बारीला.
हा दामाजी बोलतो देवाला, देवा जर खरंच प्रसन्न झाला असाल तुम्ही मला,
तर माझी परिस्थिती देवा माहित आहे ब्रेकात आपल्याला, माझ्या गरीबाबारी परिस्थिती ब्रेकात असायला.
जर द्यायचंच असेल तर माझा हा एकुलता एक मुलगा त्या वेळेला,
तर या माझ्या नामदेवाचं लग्न वही ब्रेकात मुरायला आणि माझ्या नामदेवाचं लग्न पाहिजे तुम्ही लावून आता द्यायला.
एवढं म्हणल्या बरोबर देवा विठ्ठलानं त्या टायमाला
तर या दामाजी पंताचे बोल बाबा रे आता ऐकायला विचार केला होता देवानं ब्रेकात म्हणाला.
बोलायला बघा आता लाग लागा सोमा अन सांगायला बघा लाग लागा एवढ्या भार या वेळ लागा वेळ लागा एवढ्या भार टायमाला. एकुलता एक माझा मुलगा मुलगा गा आला लग्न वयाला गा. माझ्या मुलग्याच गा द्याव लगीन गा, लग्न करून गा एवढं बोलल्याव गा ननवल्या या माझ्या हरीला गा हरीला गा विचार पडला मनाला गा. हा ए बोलावयाला या लाग लागा लाग लागा सांगायाला लाग लागा. दाताच दातवन घ्या ग कुणी बाई सोय घ्या ग कुणी दाबन घ्या, दाताच दातवन घ्या ग कुणी घ्या ग कुणी कुणी कुंकू घ्या ग कुणी काळ म्हणे.
जर द्यायचा असेल देवा तर या नामदेवाचं त्यावेळेला.
तर तेवढं लग्न करून द्या म्हणाला होता दामाजी पंत देवा विठ्ठलाला ब्रेका आता बोलायला.
देवासारख्या देवाला आणि कोडं पडलं जीवाला, नाही कसं म्हणायचं आता त्यावेळेला.
तर आपण माग म्हणून सांगितले म्हणजे विठ्ठल आला होता दामाजी पंताला ब्रेका आता बोलायला.
ठीक आहे म्हणला, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी नामदेवाचं लग्न लावून देईन, पण त्यासाठी मला त्यावेळेला.
तर बाबा रे तू अर्धा दिवसाची मुदत पाहिजे मला ब्रेका आता द्यायला.
एवढं म्हणल्या बरोबर दामाजीने 8-10 दिवसाची मुदत दिली देवा विठ्ठलाला.
आणि लाला होता बाबा रे पुढचा पुढा माघारी ब्रेका आता करायला.
नामदेवाला घेतला संगतीला, बापल्याक दोघं मिळून त्यावेळेला.
तर निघून आले होते बाबा रे त्या गोपाळपुराचा गावाला 3 वर्षा गवताच्या ब्रेका आता गुंपेला.
अन गोणाई त्या राणी लागा बोलाया लागला विठ्ठल देवान गा. नामदेवाच देवाच देवाच नामदेवाच देवाच देवाच लग्न देतो मी लावून लावून, लग्न देतो मी लावून लावून. असं वचन दिलया 8-10 दिवसाच्या मदतीला जायचं लगीन कार्याला विठ्ठलाच्या त्या भिंतीला. अहो निरोप ऐकून आनंद झाला गोनाई राणीला. घर वाड्याला वाड्याला वाड्याला, घर वाड्याला वाड्याला वाड्याला, घर वाड्याला वाड्याला वाड्याला, एवढ्या बार या वेळेला वेळेला. आ डिंब्या अनगालावरची खळी तुझ्या लावी येड मला, काय सांगू तुला, एक मोका दे मोका दे मोका दे, एक मोका दे मोका दे, मोका दे. आनंदाची बातमी दामाजीने त्यावेळेला
तर झाला होता बाबाला आपल्या राणी गोणाईला ब्रेका आता सांगायला.
पण पाठीमागल्या बाजूला देवासारख्या देवाला आणि हुरहुरा लागली जीवाला.
तर बाबाने वचन दिले आपण दामाजी पंताला त्या नामदेवासाठी एक मुलगी पाहिजे आपण ब्रेका आता बघायला.
म्हणून देवानं विचार केला मनाला, सुमुहूर्त पाहिला, देवरूप देवानं सोडायला.
आणि लाला होता बाबरे देव विठ्ठल राहुल देऊळ ब्रेका आता सोडायला.
सोन्याची काठी धरली देवानं हाताला, भरजरी जोडा घातला पायाला.
आणि कांबळा लावला देवानं बाबारे आता बघलेला देऊ लाला होता वाटचाल ब्रेका आता करायला.
न निगुण देव चालला आणि मार्गाला लागला. न निगुण देव चालला गा मार्गाला लागला. न एवढ्या बघाया वेळला, एवढ्या बघाया टाइमाला, ए सांगली बघाया जिल्ह्याला, प्रथम हाय तालुका. तालुक्याच्या बाजूला आणि साहेबाची वाडी गावाला, कोण हाई रायाला या जानकराच्या कुळीला. अन मोहन बघाया नावाला, मोहन बघाया नावाला, माझ्या देवाच्या बघाया ववीला, देवाच्या बघाया ववीला. 101 रुपयाने लावला माझ्या ढोलाला. माझ्या मंडळाच्या वतीनं आभार मी मानला. अन भल्याव माझ्या गाडिंबाड्या थाप मारी गड्या तू ढोलाला. न वाळूयाची घागर आणि सरपाची चुंबळ, वाळूची त्या घागरणी सरपाची चुंबळ, माझी रेणुका निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या नाण्याला. माझी यल्लमा निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या नाण्याला. देवानं देवरूप सोडलं, विठू शेठ देव बनला आणि नामदेवाला मुलगी बघायला.
तर देवला देवान राहू बाबा आता सोडायला देऊ लागला होता वाटचाल ब्रेका आता करायला.
निघून चालला लांबदूर पल्ल्याला, 2-12 कोसाला. देवानं विचार केला, निघून जायचं कुठे तर ह्या बेदर नगरीला.
तर या बेदर नगरी बाबा गेला आता सर बेदर नगरीच्या ब्रेका आता ठिकाण्याला.
बाबूराव नावाचा सावकार राहतो पेटला, त्याच सावकाराची मुलगी करावी नामदेवाला.
म्हणून देवाने विचार मनाचा आता करायला आणि बाबा त्या बाबराव सावकराचा ठाव ठिकाणा पत्ता पाहिजे आपण आता शोधायला.
म्हणून देव निघून गेला गावाच्या मधाला आणि चावडी पार कट्याला.
आणि बाबरे बसलेल्या लोकांना आला होता बाबरे देव स्वतः ब्रेका आता विचारायला.
कुंकू आल्या गेल्या आणि टिकली वाल्या आल्या, कुंकू आल्या गेल्या आणि टिकली वाल्या आल्या, ही ऐकावी फॅशनची तरा. या या टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा, टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा. कुंकवाची शोभे कपाळाला, टिकली न कमीपणा सौभाग्याला. पूर्वीच्या काळात
बरं कंपाळी कुंकू असायचं, आता आली टिकली.
टिकली तर टिकली, नाही तर
जीवाला मुकली.
म्हणजे कुकवाचं नाही नाव झालं.
हा.
टिकली तर टिकली, नाही तर जीवाला मुकली. टिकली तर टिकली, नाही तर जीवाला मुकली. अहो विचार याचा करा, या या टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा, या टिकलीच्या नादाने बुडलाय तरी वासारा.